मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भाजपाचे नेते दिनकर अण्णा पाटील यांच्या निवासस्थानी काल रविवारी रात्री एक वाजता सदिच्छा भेट. शिवसेना महायुतीचे नाशिक लोकसभा मतदारसंघातील उमेदवार श्री हेमंत गोडसे यांची उमेदवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अत्यंत प्रतिष्ठेची केली आहे. त्यामुळे एकाच आठवड्यात सलग दोन वेळा मुख्यमंत्र्यांनी नाशिक दौरा केला. काल नाशिकचे उद्योजक व प्रतिष्ठित व्यावसायिक आणि समाजाच्या विविध घटकांशी त्यांनी भेटी घेतल्या आणि चर्चा केली. नाशिक लोकसभेसाठी भारतीय जनता पक्षातर्फे श्री दिनकर अण्णा पाटील इच्छुक होते. दरम्यान त्यांनी खासदार हेमंत गोडसे यांच्या कार्यपद्धतीबाबत उघड नाराजी व्यक्त केली होती. महायुतीतर्फे हेमंत गोडसे यांना शेवटच्या क्षणी उमेदवारी जाहीर झाली. मात्र दिनकर अण्णा पाटील यांनी अद्याप प्रचार प्रक्रियेमध्ये भाग घेतलेला नाही. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिनकर अण्णा पाटील यांना ठाणे येथे बोलवून घेतले होते. दिनकर अण्णा पाटील ठाण्यालाही जाऊन आले होते. त्यानंतर काल रविवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाशिक दौऱ्यावर आले असता काल रात्री एक वाजता शिवाजीनगर येथील दिनकर अण्णा पाटील यांच्या निवासस्थानी त्यांनी सदिच्छा भेट घेतली. यावेळी दिनकर अण्णांनी मुख्यमंत्र्यांचे स्वागत केले व श्रीकृष्णाची मूर्ती भेट दिली. यावेळी शिवसेनेचे उपनेते अजय बोरस्ते, आमदार सुहास कांदे, शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख अरुण घुगे, तर पाटील परिवारातील सौ लताताई पाटील, कैलास पाटील, अमोल पाटील, यश कटाळे, सौ ज्योती कटाळे आदी उपस्थित होते.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.